पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी पोलीस आयुक्तालयाच्या वतीने कुदळवाडी परिसरामध्ये त्या ठिकाणचे लघुउद्योजक, व्यापारी, टपरीवाले, हातगाडीवाले, पथारीवाले यांच्यावर अतिक्रमण विरोधी कारवाई 3 महिन्यापूर्वी करण्यात आली. ही कारवाई करत असताना बांगलादेशी रोहिंगे, पाकिस्तानी आतंकवादी याचा संदर्भ देण्यात आला. इंद्रायणी नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला आणि 3 महिन्यापूर्वी ही कारवाई झाली. सुरुवातीला ही कारवाई महानगरपालिकेच्या DP आरक्षणातील अतिक्रमणावरती होणार अशा प्रकारचं सांगण्यात आलं. तदनंतर भंगारवाल्यांवरती केवळ कारवाई होणार असं सांगण्यात आलं आणि त्यानंतर ही कारवाई सरसकट जवळपास 1000 एकर जमीन मोकळी करण्याकरता ही कारवाई झाली. ही कारवाई होत असताना अतिशय अमानुष पद्धतीने ही कारवाई झाली. त्या ठिकाणी किल्लारीला भूकंप व्हावा अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. इस्रायल हमास युद्धामध्ये जो विध्वंस झाला तशा प्रकारची परिस्थिती तिथं निर्माण झाली आणि ही कारवाई करण्यात आली. ही कारवाई झाल्यानंतर भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांनी या संदर्भात पंचनामे केले जातील, विधिमंडळामध्ये मी आवाज उठवेल आणि झालेल्या नुकसानीचा परतावा या सगळ्या विस्थापित लोकांना मिळवून देईन अशा प्रकारची घोषणा केली होती. या घोषणेला देखील 2.5 महिने पूर्ण झालेले आहेत, मात्र कुठलाही पंचनामा झालेला नाही, कुठल्याही परिस्थितीत त्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही, विधिमंडळामध्ये यावरती आवाज उठवला गेलेला नाही. खरं तर या कुदळवाडी आणि परिसरामध्ये PMRDAची जागा, देवसंस्थांची जागा, महारवतनाची जागा अशा प्रकारची वर्गवारी होते. 30 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी या विभागात आत्ता जे काही व्यवसाय करणारे लोक आहेत यांनी या जागा विकत घेतल्या, त्या ठिकाणी स्वखर्चाने बांधकाम केलं आणि त्या ठिकाणी उद्योग, व्यवसाय, व्यापार मोठ्या प्रमाणात सुरू असताना ही कारवाई अशा प्रकारे अचानक सरसकट कारवाई झाली आणि संपूर्ण जवळपास हजारो कोटीचं त्या ठिकाणी नुकसान झालं. 1000 एकर जमीन मोकळी करण्यात आली आणि त्या ठिकाणचे लघु उद्योजक असतील, व्यापारी असतील, ते रस्त्यावर आले. महानगरपालिकेच्या प्रशासनाने आता 3 महिन्यानंतर त्या विभागात असणाऱ्या मंदिरांना आणि मशिदींना नोटीस दिलेल्या आहेत. या पुढच्या काळात त्या विभागात असणारे हिंदूंची मंदिरं आणि मुसलमानांच्या मस्जिदी देखील तोडण्याचा या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने नोटीस देऊन जाहीर करण्यात आलेला आहे.
खरं तर या संदर्भात आम्ही मागणी केलेली आहे की कुदळवाडीमध्ये अतिक्रमण विरोधी कारवाई करत असताना त्या ठिकाणी ही कारवाई पूर्ण केल्यानंतर महाराष्ट्र शासन, मोजणी विभाग आणि महानगरपालिकेच्या वतीने सर्वे करून त्या ठिकाणी जे व्यापारी, रहिवासी, लघुउद्योजक असतील त्यांना त्यांच्या जागेच्या मार्किंग करून द्यायला पाहिजेत आणि महानगरपालिकेच्या वतीने महानगरपालिकेच्या स्तरावरती त्या लोकांना त्या त्यांच्या हक्काच्या जागेमध्ये अधिकृत घरे उभारता आली पाहिजेत, व्यवसायासाठी गोडाऊन उभारता आले पाहिजेत आणि त्या माध्यमातून या पुढच्या काळात इंद्रायणी प्रदूषण झालं नाही पाहिजे, त्या ठिकाणी देशविघातक कृती करणारी कुठली व्यक्ती त्या ठिकाणी आली नाही पाहिजे. या संदर्भात अशा प्रकारचा निर्णय महानगरपालिकेने घ्यावा अशा प्रकारची आमची मागणी आहे की त्या ठिकाणच्या ज्या जागा आहेत, ज्या 40 वर्षापूर्वीचे त्या ठिकाणी विकत घेतल्या, त्यांनी बांधकामं केले, त्यांचे व्यवसाय सुरू होते, त्या ठिकाणी अमानुषपणे ही कारवाई करून त्यांना रस्त्यावर आणण्याचं काम, त्यांना देशोधडीला लावण्याचं काम महापालिका प्रशासनाने केलं, तर त्यांना आता पर्यायी व्यवस्था म्हणून त्या जागेमध्ये अधिकृत घर उभारणे किंवा व्यवसायासाठी बांधकाम करण्यासाठी महानगरपालिकेने तशा प्रकारची योजना करून द्यावी अशा प्रकारची मागणी असताना महानगरपालिकेने मंदिरं आणि मशिदींना नोटीस देऊन ते तोडण्याच्या या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे. यामध्ये मोठा संशय वाटतोय की खरोखर ही 1000 एकर जागा विकून त्या ठिकाणी मोठमोठे बिल्डर, त्यांना रहिवासी स्कीम असतील, व्यापारी स्कीम असतील, मोठे मॉल्स असतील, IT park असतील, उद्योगपती असतील, मोठे व्यापारी असतील, यांच्या घशात या जमिनी घालायच्यात का काय, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतोय आणि त्याची पुष्टी या ठिकाणी असणाऱ्या मशिदी आणि मंदिरांवरती कारवाईच्या नोटीस त्याची पुष्टी करतात. खरं तर त्या ठिकाणी जर अशा प्रकारे महानगरपालिकेने पर्यायी व्यवस्था करून त्यांना अधिकृत घर बांधण्याची व्यवस्था करून दिली तर त्या ठिकाणी पुन्हा एकदा तशी वस्ती उभी राहणार आहे. त्या ठिकाणी हिंदू असणार, मुसलमान असणार, लोक असणार आणि त्यांच्यासाठी त्या ठिकाणी मंदिरही आवश्यक आहेत, मशिदीही आवश्यक आहेत ईश्वराचं चिंतन करण्याकरता. मशिदी किंवा मंदिरं जर रस्त्याला अडथळा ठरत असतील, त्या ठिकाणी महापालिकेच्या डीपीला आरक्षण, डीपी प्लॅनला आरक्षण त्या ठिकाणी अडथळा ठरत असतील, त्यावर जर अतिक्रमण असेल तर तेवढा भाग महापालिकेने काढावा ना, पण सरसकट सगळ्या मंदिरांवरती कारवाई, मशिदांवरती कारवाई आणि ती कारवाई झाल्यानंतर संपूर्ण ते मोकळं करायचं, हा जो काही महापालिकेचा उद्देश दिसतोय तो मोठा षडयंत्राचा भाग वाटतोय. आणि म्हणून मंदिर आणि मशिदीला देण्यात आलेल्या नोटिशा तत्काळ थांबवाव्यात.
त्या विभागात असणारे जेवढे व्यापारी असतील, लघु उद्योजक असतील, छोटे व्यावसायिक असतील, ज्यांच्या जागा मालकीच्या असतील, त्या जागेमध्ये त्यांना अधिकृत आपलं बांधकाम करता येईल, आपल्यासाठी राहण्यासाठी घर उभारता येईल, व्यवसायासाठी त्या ठिकाणी गोडाऊन बांधता येईल, अशा प्रकारची योजना महानगरपालिकेने या सगळ्या व्यावसायिकांना, या अन्यायग्रस्तांना, या विस्थापितांना महापालिकेने उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि ह्या परवानग्या देत असताना याचे दर अतिशय नाममात्र ठेवले पाहिजेत, अशा प्रकारची आमची मागणी आहे. मात्र या मागणीकडे संपूर्ण दुर्लक्ष करून या ठिकाणी महानगरपालिका ती संपूर्ण जागेचा सफाया करण्याचं काम करण्याचा प्रयत्न करते. आमची विनंती आहे, त्या विभागात राहणारे जे काही विस्थापित नागरिक आहेत, त्यामध्ये हिंदू आहेत, मुसलमान आहेत, या महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या समोर 6 दिवसापासून मुस्लिम बांधव त्या ठिकाणी टाहो फोडतायत की ही कारवाई थांबवा, आम्हाला पर्यायी व्यवस्था करा. महापालिका प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करते. यामध्ये लघु उद्योजक संघटनेचे जे लोक आहेत त्यांना देखील या पर्यायाचा उपयोग करावा लागणार आहे. त्यांनी देखील या आंदोलनात सहभागी व्हायला हवं. विशेषतः लघु उद्योजक संघटनेचे सगळे पदाधिकारी, विस्थापित झालेले सूक्ष्म उद्योगातले लोक असतील, लघु उद्योजक असतील, मध्यम उद्योजक असतील, या सगळ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन मंदिर मस्जिद कारवाई थांबली पाहिजे आणि आम्हाला अधिकृत या ठिकाणी घर उभारणे असेल किंवा उद्योगासाठी काही बांधकाम करायचं असेल त्याची परवानगी देण्याची महानगरपालिकेने नाममात्र दर लावून ती परवानगी देण्याची व्यवस्था केली पाहिजे. या मागणीसाठी कुदळवाडी आणि चिखली परिसरातील सर्व उद्योजक, लघु उद्योजक, छोटे कामगार, त्याच पद्धतीने मुस्लिम समाजाचे लोक, हिंदू समाजाचे लोक, इतर धर्मीय सर्व लोक सगळ्यांनी येऊन महानगरपालिकेच्या समोर बसलं पाहिजे आणि अशा प्रकारची मागणी केली पाहिजे. केवळ महापालिका आयुक्तांकडेच नव्हे तर या विभागाचे खासदार अमोल कोल्हे असतील, खासदार श्रीरंगआप्पा बारणे असतील, आमदार शंकर जगताप असतील, विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे असतील किंवा आमदार महेशदादा लांडगे असतील, आमदार अमित गोरखे असतील, आमदार उमा खापरे असतील, हे सगळे लोकप्रतिनिधी आहेत. यांची सगळ्यांची जबाबदारी आहे या लोकांवरती अन्याय होऊ न देण्याची. त्यांनी यामध्ये पुढाकार घेतले पाहिजे आणि अशा प्रकारची व्यवस्था निर्माण करून दिली पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.